नागोठणे ग्रामपंचायतीमध्ये संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांची चारशे एकवी जयंती मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी श्री प्रमोद चौगले यांनी संत संताजी जगनाडे महाराज यांच्या चरित्र व जीवनगाथा उपस्थितांना सांगितली. श्री संताजी महाराज यांचे तेलाचे घाणा होता. छत्रपती शिवरायांच्या घराण्याशी असलेले गूढ संबंध, त्यांचं सुंदर वर्णन श्री प्रमोद चौगले यांनी केलं. यावेळी उपस्थितांनी श्री संताजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजा केली आणि विनम्र अभिवादन केलं. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच श्री अकलाक पानसरे, ग्रामपंचायत सदस्य सौ पूनम प्रथमेश काळे, श्री ज्ञानेश्वर साळुंके, ग्रामसेवक श्री राकेश टेमघरे व ग्रामस्थ श्री प्रथमेश काळे, श्री सिद्धेश काळे, श्री शैलेश रावकर, किरण काळे, संतोष इप्ते, हितेश लाड व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
संताजी जगनाडे महाराजांचा कालखंड जर आपण पाहायला गेलो तर त्यांचा जन्म आठ डिसेंबर सोळाशे चोवीस सालचा आहे. पुणे येथील खेड तालुक्यातील चाकण या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. आणि व्यवसायानं संताजी जगनाडे महाराजांचा घरचा व्यवसाय जो होता तो तेल्याचा होता, त्यांचा सामाजिक व्यवसाय होता तो. त्यांच्या वडिलांचं नाव विठोबा आणि त्यांच्या आईचं नाव मठाबाई होतं. मठाबाई यांचं माहेर चाकणहून जवळजवळ एकोणीस किलोमीटरवर असणार सदुंबर म्हणून त्यांचे गाव आहे आणि या गावामधील त्या रहिवासी होत्या. त्यांचं माहेरचं नाव घराण्याचं काळे म्हणून होतं, म्हणजे काळे घराण्यातील त्या मठाबाई होत्या. असं संताजी जगनाडे महाराजांचा परिवार होता. साधारणपणे संताजी जगनाडे महाराजांचे यांचे वडील सुद्धा आध्यात्मिक होते. सोळाशे चोवीस साल जर आपण पाहिला तर साधारणपणे शिवशाहीचा कालखंड आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला यांचा तेलाचा व्यवसाय होता त्यावेळेला त्यांच्या घराण्याचं तेल हे शिवाजी महाराजांच्या घरापर्यंत पोहोचायचं आणि शिवाजी महाराजांचं घराणं हा संताजी जगनाडे महाराजांच्या वडिलांबरोबर एकदम लागेबांधे होते त्यांच्या, म्हणजे चांगले ओळखायचे त्यांना, एवढा त्यांचा घरोबा त्या ठिकाणी होता. आणि हा व्यवसाय करीत असताना एक वेळ परिस्थिती जगनाडे महाराजांचं नेमकं प्रसंग आपल्याला त्याच्यावर आठवण येईल की आपल्याला त्यांच्यामध्ये भक्तिरस.